तर मंडळी, ही जागा आहे शिवरायांच्या जन्मभूमीची आणि जिथे महाराजांचा जन्म झाला होता आणि हा तो पाळणा तुम्ही बघू शकताय. नमस्कार मंडळी, सुप्रभात. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आपल्या पेजचा थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल आपण कुठे चाललो आहोत. तर हो, आपण चाललो आहोत पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्यातील छत्रपतींचा शिवनेरी किल्ला पाहायला. एकशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर आणि टायमिंग दाखवते आपण साडेसात आठ वाजेपर्यंत पोहोचू. तर बघूया किती आपल्याला कवर करता येतो पटापट. तर चला भेटूया पुढे व्हिडिओ. छत्रपती शिवाजी महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया. आपण आता पोचलो आहोत कर्जतला आणि ही आहे आपल्या विठुरायाची सुंदर आणि भव्य अशी मूर्ती. तर आता आपण पोचलो आहोत माळशेज घाटामध्ये आणि सकाळीच्या पहाटेचा तुम्ही व्ह्यू बघू शकता, एकदम खूप सुंदर असं आहे आणि रस्त्यात गाड्या एवढ्या जास्त नाही आहेत आणि ढग बघू शकता तुम्ही, एकदम पूर्ण निळं आकाश दिसतोय आणि थंडीही मस्त खूप छान आहे. आणि हे तिथल्या देवाचं मंदिर आहे. इथे खूप गर्दी असते, पण आता सकाळी आहे म्हणून एवढी गर्दी नाही आहे. नमस्कार, आपण चाय प्यायला थांबलो होतो एक पाच मिनटं. रस्ता खूप खराब आहे, तीस चाळीस किलोमीटर झाले आणि अजून पण इथे समोर असाच रस्ता आहे पुढे पण. तर आपण चाय पिऊन निघूया पुढे, बघूया रस्ता कसा भेटते पुढे. नमस्कार मंडळी, तर आता आपण शिवनेरीला चार किलोमीटरवर आहोत आणि इथून चार किलोमीटर शिवनेरी आहे आणि इथूनच अजून तुम्हाला अष्टविनायकचे दोन दर्शन पण करायला भेटतील, ओझर आणि लेण्याद्री. तर इथून तुम्ही जर लेफ्ट घेतलात तर तुम्ही लेण्याद्री आणि ओझरला जाल आणि सरळ गेलात तर शिवनेरी किल्ला आहे चार किलोमीटरवर. तर ही होती छोटीशी व्हिडिओ इन्फॉर्मेशन, तुम्हाला हेल्पफुल होईल. आता आपण पोचलो आहोत. सा तीन साडेतीनला प्रवास सुरू केला होता, नऊ वाजता पोचलो. टोटल बरोबर एकशे एकोणनव्वद किलोमीटर झाला. तर हा आहे आता आपण गड चढायला सुरुवात केली. हा बघा, इथे वातावरण मस्त एकदम थंड आहे. सकाळ सकाळी गर्दी पण खूप आहे. बघूया पुढे.
शिवनेरी किल्ल्याच्या पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन आपण आता पुढे जाऊयात. तर मंडळी, हा किल्ला तीन बाजूंनी उंच कड्यांनी वेढलेला असून त्यात सात प्रवेशद्वार आहेत. किल्ल्यावर शिवाई देवीचे मंदिरसुद्धा आहे. जिजामाता आणि बाल शिवाजींच्या प्रतिमा आहेत आणि किल्ल्याच्या मध्यावर पोहोचण्यासाठी सुमारे चारशे पन्नास ते पाचशे पायऱ्या आहेत. तर हा आहे पहिला दरवाजा म्हणजेच महादरवाजा.
गडावर जाताना आपल्याला टोटल सात दरवाजे लागतील. त्यापैकी हा पहिला दरवाजा आहे.
हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे रत्न ज्या किल्ल्यावर जन्माला आले तो किल्ला म्हणजे शिवनेरी किल्ला.
कृपया कचरा नका करू. इथे ठिकठिकाणी डस्टबिन लावलेले आहेत जेणेकरून कचरा होणार नाही. आणि शिवनेरी किल्ल्याचं अजून एक महत्त्व म्हणजे महाराजांच्या सगळ्या सगळ्याच गडांपैकी हा एक गड असा आहे जिथे स्वच्छता एकदम टापटीपणे असते आणि हा गड पण एकदम सुंदर आहे.
तर मंडळी, हा आहे दुसरा दरवाजा म्हणजेच गणेश दरवाजा. मंडळी, आता आपण पोचलो आहोत तिसऱ्या दरवाजाजवळ आणि त्याचं नाव आहे पीर दरवाजा. हा तुम्ही बघू शकताय. तर गडावरील पाहण्यासारखी ठिकाणे कोणती कोणती आहेत, तर चला मी तुम्हाला सांगतो कोणती कोणती आहेत ती. पहिला आहे शिवनेरी किल्ल्या किल्ल्याचे सात दरवाजे, दुसरा आहे शिवाई देवीचे मंदिर, तिसरा आहे अंबरखाना, चौथा आहे गंगा जमुना पाण्याची टाकी, पाचवा आहे शिवकुंज, सहावा आहे जिजाऊंचा वाडा, सातवा आहे बदामी तलाव, आठवा आणि म्हणजे शेवटचाच किल्ले शिवनेरी कडेलोट पॉईंट.
तर मंडळी, हा आहे गडाचा चौथा दरवाजा म्हणजेच हत्ती दरवाजा.
फायनल ज्या गोष्टीची आपण वाट बघत होतो ते आता समोरच आहे. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थल, शिवाई देवी मंदिर आणि शिवनेरी लेणी समूह. इथून असणारा तुम्हाला व्ह्यूसुद्धा दाखवतो. सुंदर असा व्ह्यू आहे.
तर आता आपण चाललो आहोत शिवाई देवीच्या मंदिरामध्ये. आणि असं म्हटलं जातं की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जे नाव आहे शिवाजी, हे शिवाई देवीच्या नावावरून हे नाव पडलं होतं असं सगळेजण म्हणतात. तर आपण आता पोचलो आहोत पाचव्या दरवाजावर म्हणजेच मेणा दरवाजा. तर मंडळी, हा आहे सहावा दरवाजा, कुलूप दरवाजा. आता आपण सातव्या दर दरवाजाकडे जाऊ पुढे.
आता आपण पोचलो आहोत अंबरखाना. अंबरखान्याचा अर्धा भाग ऑलमोस्ट पडलेला आहे, पण अर्धा भाग आहे. तर आपण आतमध्ये जाऊन तुम्हाला मी तुम्हाला दाखवतो. हा बघा अंबरखाना, अजूनपर्यंत जसा ज्या त्यावेळेस कोरला होता तसाच कोरीवकाम खूप सुंदर आहे आतून.
ही ती जागा जिथे महाराजांचा जन्म झाला होता. हा तो पाळणा आहे. मंडळी, हीच ती जागा जिथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता, शिवनेरी किल्ला. आणि ही ती जागा आहे जिथे महाराजांचा जन्म झाला एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी. बघू शकता. आणि इथला परिसर पण एकदम खूप स्वच्छ आणि सुंदर मेंटेन ठेवलेला आहे.
म्हणजे इथे आल्यावर अगदी मन भरून येतं आणि जो महाराजांची जन्मस्थान बघितलं ना की अंगावर काटे आल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला. तुम्ही नक्कीच आला नसाल तर नक्की एकदा या, तुम्ही व्हिजिट द्या इथे. भारीच एकदम, म्हणजे मन भरून येते.
तर आता आपण चाललो आहोत बदामी टाकी बघायला. तर मी तुम्हाला दाखवतो, ही आहे बदामी टाकी. खूप सुंदर रचनात्मक आणि व्यवस्थितरित्या, म्हणजे याच्यावर पावसाचं पाणी साचण्यासाठी हा बनवलेला तलाव.
तर मंडळी, हा आहे कडेलोट पॉईंट. त्या काळात एखाद्याला जर मृत्यूदंडाची सजा द्यायची असेल तर त्यावेळेस त्याला इथून इथून ढकलत असे. इथून ढकलत असत आणि ही त्याची शिक्षा असायची. तर मंडळी, ही आहे कमानी मस्जिद शिवनेरी किल्ल्यावरची, आपल्या पाठीमागे. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. तर मंडळी, ही आहे ही होती आपली एक शिवनेरी किल्ल्याची एक छोटीशी व्हिडिओ. जेवढी माहिती क कवर करता येईल तेवढी केलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.